तर आमचे जेवढे बी 10-15 हजार कार्यकर्ते आहेत आमच्या चॅनलवाले, तेवढ्या कार्यकर्त्यांसाठी आपण घेऊन आलो क्रुझर. तर भावांनो, 2016 मॉडेलची क्रुझर आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी. गाडी एकदम क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीला काही एक रुपया खर्च करायची गरज नाही. गाडीला ऑलरेडी पॉलिश वगैरे झालेली आहे. गाडीमध्ये टचअप वगैरे काही नाही. ओनरचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. गाडी म्हसवड, तालुका जिल्हा जळगावमध्ये आहे. इंटेरियर वगैरे क्लीन कंडिशनमध्ये आहे गाडीचं. तुम्ही पाहू शकता, कुशन वगैरे एकदम चांगल्या क्वालिटीचं कुशन आहे. गाडी MH 18 पासिंगमध्ये आहे. रेअर स्पॉयलरसुद्धा गाडी लावलेला आहे. गाडीचे चारही टायरापैकी दोन टायर बटन आहेत, दोन टायर 70% आहेत. गाडीला फ्रंट बंपरसुद्धा ऑलरेडी तुम्हाला पहिल्या मालकाने बसवून दिलेला आहे. तर गाडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशा प्रकारचे क्रुझरचे अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर आमचे बोलेरोवाले कार्यकर्ते आहेत, त्यांनी देखील नाराज व्हायचं नाही. त्यांच्यासाठी पण आपण बोलेरो घेऊन आलो. नेक्स्ट आहे मित्रांनो, बोलेरोची प्लस आहे. 2014 मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं लोकेशन आहे बीड. तर गाडीचे चारही टायर तुम्हाला 50 टक्क्याच्या वरच आहेत. गाडीला शिडी वगैरे ऑलरेडी बसवलेली आहे. मॉडिफिकेशन नॉर्मल गाडीचं झालेले आहे. टचअप टुचअप गाडीचं काढलेलं आहे. एक वेळ समोर जाऊन तुम्ही गाडी पाहून मगच सौदा करा. गाडीच्या ओनरचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, त्यांना कॉल करून तुम्ही गाडीची अधिक माहिती घेऊ शकता. त्याच्या देखील पुढची देखील बोलेरो आणलेली आहे MH 26 Nanded पासिंगमध्ये. ही देखील गाडी 2016ची आहे. 2016 मॉडेल बोलेरो, क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. ओनरचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. गाडी AC power steering आहे फुल. गाडी कंपनी पेंट आहे. गाडीला कुठलंही टचअप वगैरे काढलेलं नाही. गाडीचे चारही टायर 70 टक्क्याच्या प्लस आहेत. गाडीमध्ये सध्या कुठलाही खर्च नाही. ऑइल बदली वगैरे गाडीची झालेली आहे. सस्पेन्शन वर्क वगैरे गाडीचं तुम्हाला करून दिलेलं आहे. तर नंबर स्क्रीनवर आहे, त्यांना कॉल करा. त्याच्यानंतर आहे बोलेरो प्लस 2017. ही गाडी आहे जय महेश ऑटोमॉल माजलगाव यांच्याकडं. त्यांचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. तुम्ही त्यांना कॉल करून गाडीची अधिक माहिती घेऊ शकता. गाडी MH 42 Baramati पासिंगमध्ये आहे. गाडीचं कुशन वगैरे सगळं कंपनीचं आहे. त्यात कुठल्याही ॲडिशनल गाडीला खर्च केलेला नाही. AC power steering गाडी आहे. क्लीन कंडिशनमध्ये, फक्त 71,000 किलोमीटर चाललेली गाडी. गाडीचा साईड व्ह्यू पाहून घ्या. इंजिन वगैरे एकदम टाकाटक आहे. गाडीमध्ये कुठलाच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आहे scorpio S2, 2016च्या 11व्या महिन्यातली गाडी आहे. S2मध्ये M2DI engine येतं. ज्यांना माहिती नसेल त्यांच्या माहितीस्तव. तर नो मेंटेनन्स गाडी आहे मित्रांनो. MH 22 पासिंगमध्ये आहे गाडी. या देखील गाडीला कुठल्याही प्रकारचा खर्च करण्याची गरज नाही. एकदम क्लीन कंडिशन आहे. सडसोड वगैरे गाडीमध्ये नाही. गाडीचे इन्शुरन्स वगैरे चालू आहे. गाडीची चारी टायर 90 टक्क्याच्या वर आहेत. तुम्हाला गाडी फक्त घेऊन जायची आहे. कुठल्या प्रकारचा खर्च गाडीला करायचा नाही. गाडी ऑलरेडी गुड कंडिशनमध्ये आहे. कुशन वगैरे त्या गाडी मालकाने ऑलरेडी केलेलं आहे.
तुम्हाला एक्स्ट्रा खर्च काही करायची गरज नाही. तुम्ही मालकाचा नंबर.